काय हो, बोरं खाताय काय?
खातोय बोर आता आणलेत म्हणलं ना.
अयो, मला पण थोडी ठेवा बरं का, मी लय आवडीनं घेतली ती.
योगी ठेवतो.
हं.
पण काल लय गाबरगुंडी करून टाकली होती. येडी आहे का? हा, काय झालं नक्की तुला?
काय भाजी नीट करू लागा की जरा मला.
भाजी नीट कर, पण तू आजारी पडून भाज्या नीट कर तुम्ही.
हां.
पण असलं का आजारी पडायचं भानगड करू नको. हा.
अहो, मी काय हातानं करते वे, कुणाला वाटेल का आपण आजारी पडावं म्हणून व?
हा?
हा.
आजारी अक्का घाबरगुंडी केली आमची दोघांची पोरं माझे रात्री. असली कसली चक्कर आलती तुला?
काय माहिती अहो, मी काय झोपेत बी नव्हती, एक झोप पूर्ण झाली होती माझी, करण आला तवा.
हा.
हं?
पोरग रात्रीच गेलं गोळी आणायला तुला. हा?
काय करू मी तर, मला पण काय कळलं नाही हो कशामुळे झालं, डोळ्यातच अंधारी आली मला.
डोळ्यात अंधारी, आमची घाबरगुंडी झाली. गाडी रात्रीच बोलवायची म्हटलं आता अवघड झालं मग थंडीचं.
आणि
बरं सुद्धीवर आली 5 मिनिटात म्हणून बरं झालं. मग आता कशी आहे तब्येत?
आता बरं वाटतंय, पण मगाशी दुपारी बी डोकं जड झालं होतं.
हम्म.
काय नुसतं आता दुपारी डोकं जड झालं, पण रात्री लय मला कसतर झालं अहो, अचानकच. करण आला, करण यायच्या आधी झोप लागली होती चांगली, झोप लागली ते आला की मग त्यानं दार वाजवलं म्हणून दार उघडलं, मी वॉशरूमला जाऊन आली बाहेरनं, पुन्हा म्हटलं जरा मोबाईल बघावं, चार्जिंगला लावा मोबाईल, पिन लावायला लागली चार्जिंगची, तर माझ्या डोळ्यातच अंधार आली, मला काहीच कळ नाही नेमकं मी काय करायला लागली त्या मोबाईलला ही मलाच कळना. आणि धाड दिवशी पडली त्या मिक्सरला थडकली आणि त्या फ्रीजवर पडली, फ्रीज सरकला तिकडं गॅसकडं. आणि पुन्हा करण म्हणायला लागला, मम्मी काय झालं काय झालं, करण हातरून टाकत होता, काय झालं काय झालं, म्हणलं काय नाही, मला डोळ्यात काय दिसत नाही म्हणलं, अंधारी आली म्हणलं.
बर.
आणि मग त्यानं उठवलं मला आणि पुन्हा मग तुम्हाला जा हे केलं.
अगं तसल्या रात्री त्यानं गोळ्या आणल्या 11-12 वाजता जाऊन.
लय घाबरलं बाय पोरगं बिन तुम्ही बी, रात्री मलाच कसं तर वाटायला लागलं.
बरं लगेच सुद्धीवर आली म्हणून बरं झालं की ग, नाहीतर काय पळापळी आमची.
दुसरं
बरं आता काय दवाखान्यात आणल्यापासून काय?
नाही अजून मी गोळ्या कुठं खाल्ल्या, त्या आणलेल्या तशाच आहेत अजून काढायच्या.
मग गोळ्या खा की.
आणि आता ही दुसरी
डॉक्टर काय म्हटला ग?
बार आहे बघा असं होण्याची.
बरं बरं जाऊ दे, दुसरी असू नाही तिसरी असू आता.
मला यात्रेत पण मला अशी चक्कर आली होती. हो का, मी काय मुदाम बोलते काय आता.
बरं डॉक्टर काय म्हटले?
डॉक्टरांनी सांगितलंय 4-8 दिवस खावा गोळ्या, गोळ्या दिले त्या.
मग हे काही गोळ्या दिल्या त्या, 4-8 दिवस गोळ्या खावा म्हणून सांगितलंय. गोळ्या खाऊन बघा, तुम्हाला बरं वाटलं तर बरंच झालं, नाही तर मग चेक करावं लागेल सगळंच असं सांगितलंय.
हा. अगं काय चेक, सिटी स्कॅन करायचं आहे काय मग?
हम्म. का हे गोळ्या दिल्या तेवढ्या.
अरे बाबा. बरं ते वेळेवर गोळ्या खा. अरे काय तर करशील राडा आमच्या माग.
गोळ्या खाते मी, गोळ्याला नसते आळस करत, कधी बी झालं तर गोळ्या खात असते. हो काही मला जणू काय मोठा आजार झालाय असं गेल्या गेल्या पहिल्याच खेपला फाईल दिली.
अगं ती पद्धत असते डॉक्टरची, पेशंटनं परत अजून आठवड्यानं यावं.
मग हे तर आपल्या इथं गेलो आपण दवाखान्यात तर लगेच देते ते का फाईल, सांगा बरं अशी?
इथं गावात कसं हे मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावर असंच असते पद्धत.
फाईलच दिली आणि मलाच वाटायला लागलं, मलाच लय मोठा आजार झाला का काय असं वाटायला लागलंय आता मला ती फाईल बघून बघून.
हा. तसं काय नसते ते, फाईल असतेच ग ते गोळ्या औषध ते.
आणि घाम पण लय दरदरून आला. घामानं मला ती हात हात वाकडी व्हायला लागलेली. तुम्ही मला नाही माहिती, तुम्ही म्हणल्यामुळे मला कळालं ती असं हात असं होत होतं ती.
अगं तुझं तसं हा मुठं धरली होती तो.
मला ती काहीच कळलं नाही.
तुला कसं कळल? तू चक्कर आल्या 5 मिनिटं झाली पडली.
चांगली 7-8 मिनिटं कळलंच नाही मला काय.
परत ना सुद्धीवर आली म्हणते का आता हाय व्यवस्थित म्हणते.
करण पाणी पाजत होता मला तेवढं आठवतंय बघा.
मग असलं काय करू नको, एखादी कामं राहू दे, आम्हाला सांगत जा कामं. ते कामामुळं तुझ्या ताण पडला काय तुझे असं वाटायला लागलंय.
कशाला काम आता, ती बाईच्या जातील तेवढं नको होय काम, घरातले काम नाही मग मी तर काय बाहेर कमवाय जाते होय, घरातलंच करते की.
अगं कमवायचा विषय नाही, असं आजारी पडल्यावर मग तिथं ती चालतंय का? लय कामाचा लय कामाचा ताण घेऊ नको सांगतोय.
अहो ते काय कामानं आजारी पडतं का सांगा बरं.
एखादी काम राहिलं तर राहू दे, नाहीतर मला सांग. पण हे दवाखान्याची पायरीच काय चढवू देऊ नको आम्हाला. एकतर आम्ही गोळ्या खात नाही काय नाही, तुला ढीगभर गोळ्या लागतात आणि तू
तुम्ही खात नाही गोळ्या, पण मला घेतले ते की आता तुम्ही गोळ्या.
मग आता तुला ते आता तुझं चक्कर म्हटल्यावर जरा क्रिटिकल कंडिशन असते.
दुसरी बार आहे बघा हे, ह्याच्या आधी पण एकदा झालं मला. देवाला गेल्या तेव्हा पण बायांनी तोंडात फुकलं, हात चोळलं, लय काय काय बेहल्या बायका तर दोघी तिघी होत्या माझ्यासोबत.
हम्म. मग घाबरणार की तुला असं व्हायला लागलं म्हटल्यावर.
आणि त्याच्यावर मला त्या म्हणल्या बी होत्या तुम्ही बीपी ही चेक करा. आता बीपी शुगर चेक केली तर काहीच नाही.
हा, बीपी शुगर.
हा, पण 4-8 दिवसांनी गोळ्या खाऊन बघा म्हणले ती. जर अजून
मग बघ की गोळ्या खा की तेवढं वेळेवर.
आणि अजून जर तसंच झालं तर मग सगळ्याच हे करायचंय, चेक करायचंय सगळं.
हा, मग बॉडी चेकअप करूया का तुझी? बॉडी चेक करूया की सिटी स्कॅन करूया?
हम्म.
मग सांगितलंयच की डॉक्टरनं तसं.
डॉक्टरने सांगितलं. बर बर, भाज्या नीट कर व्यवस्थित.
भाज्या दिसल्या मला आवडीच्या, जरा तांदळाची भाजी, मेथीची भाजी.
आणि
उद्या गुरुवार आहे.
अगं जिथं जाईल तिथं गेले म्हटले की भाज्याच उचलून आणते. काय तुला भाज्या खाऊ वाटतात?
मला लय आवडतं, लय आवडते त्या भाज्या हो.
या आता काय कुठली भाजी आणलीत कुणास ठाऊक, करडीची दिसते का तांदळाची अंडे?
करडीची नाही आणली, हे राजगिऱ्याची भाजी आहे हो काही.
हा, राजगिऱ्याची भाजी आणली. हे बायांच्या जातीला लई याड.
राजगिऱ्याची हाय, मेथीची हाय. काही मिक्सरचं भांड नीट केलं. तुम्हाला सांगते, थोडी फळं पण घेतली, उद्या गुरुवार आहे म्हणून. हो का देवीला हार, वेणी घेतली.
अगं मिक्सरचं काय झालं? मिक्सरचं भांडं घेऊन गेली ती म्हणतीय.
मिक्सरचं ते आतलं तुटलं होतं हो. ते पण आणलं. कामं दोन चार केली गेल्यासारखं.
बर, तुझ्या दवाखान्याच्या निमित्तानं तू सगळं सांगोला फिरून आली काय?
आली बाई लय दिवसानं.
हम्म.
तुम्ही नेलं म्हणल्यावर आता काय ढिलं पडायचंय वे, सगळे काम करून यायचं.
हम्म. सगळं काम ते तू जरा भाज्या बिज्या कमी आणत जा. हे नीट करायला ताप असतोय.
अहो भाजीनच तर बरं असतंय, मटणापेक्षा भाज्या लय बऱ्या.
हम्म. हो हो.
मग
बर बर बर.
मटणानं काय होतंय व, भाज्या खाऊन बघा रक्त वाढतं व्यवस्थित, शरीर राहतं.
हम्म. बर बर. हम्म.
पण आता डोकं माझं जरा जडच वाटतंय मला अजून.
चालतंय आता.
आता जेवण करून गोळ्या खायच्या त्या.
हा, जेवण झाल्यावर जेवण केल्यावर गोळ्या खाय वेळेवर, टायमिंग टू टायमिंग.
तुम्हाला असं कुणाला होतंय का सांगा. मला चक्कर येते, मधनं डोळ्यात अंधारी येते, चक्कर येऊन पडली मी दोनदा. तुम्हाला असं कुणाला होतंय का सांगा माझ्यावानी. कशाची लक्षणं आहे ती नेमकं ही?
बघा या ताईला काय चक्कर येते, ही कशाचं लक्षण आहे ते कमेंटमध्ये सांगा बरं का.
नक्की सांगा कमेंटमध्ये. दोनदा झालंय मला असं. चांगलं 7-8 मिनिटं शुद्धीवर येत नाही,
हम्म. हा, डॉक्टर तर म्हणतात हे काय नाही, बीपी नाही, शुगर नाही.
काय नाही म्हणते ती.
मग बघा या ताईचं कसं.
आता बीपी आणि शुगर चेक केली आज, पण आता ह्यातनं जर अजून जर झालं तसं तर मग सगळं चेकअप करायचं म्हणून सांगितलंय.
नक्की काय करावं हिने, सिटी स्कॅन करावं का काय करावं हे नक्की सांगा.
ते सांगते ती की डॉक्टर लोक काय करायचं ती.
अगं आपल्या मित्राकडनं, दोस्ताकडनं, ताईकडनं माहिती मिळू दे की तुला.
पण ही कशाची लक्षण आहे ती, ही कशाची लक्षण आहे ती तेवढं सांगा.
शेवटी डॉक्टर तर करणारच की. हा ते
आणि खरंच मला चक्कर आली होती तर तुम्हाला फाईल दाखवली, गोळ्या दाखवली त्या.
हम्म.
रात्रीचं पण चक्कर येते, दिवसा एक चालताना ठीक आहे की माणसाला.
बर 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 बर, नक्की सांगा.
मलाच कस तर वाटायला लागलं, ते पोरगं एवढंच तोंड करून पळायला लागलं गावात.
आता काय रडायला झालंय?
काय नाही हो.
काय नाही होत असतंय माणसांना, तू टेन्शन घेऊ नको. टेन्शन मुळे झाल्यागत वाटतंय मला.
कशाला टेन्शन घे.
आता डॉक्टर पण म्हणतोय वाटतं टेन्शन घेताय काय? टेन्शन घेऊ नको, काय होत नसतंय.
तुम्ही पण घाबरला, पोरग घाबरलं, लय मलाच कस तर वाटायला लागलं, म्हणून मी तेवढ्यात म्हणायला लागली कशाला घाबरताय, मला काय होत नाही. मला माहिती आहे ना पहिलं पण मला तसं झालंय, मला काय होत नाही.
तसं नसतंय,
नुसतंच देव मला त्या दवाखान्याच्या पायऱ्या चढायला लावतो.
तसं नसतंय, काय होत नाही म्हणाय नाही.
पण ज्यावेळेस मी घाबरते त्यावेळेस मला स्वामी समर्थांचं चित्र दिसतं.
हा, मी तुझ्या पाठीशी आहे.
भिवू नकोस, प्रत्येक वेळेस भिवू नकोस हे चित्र दिसतं मला.
हा, स्वामींची सेवा केली ना स्वामी पाठीशी राहत्यात.
आणि करते मी गुरुवारची सेवा,
नक्की.
तुम्हाला पण माहिती आहे.
श्री स्वामी समर्थ. का स्वामीला सांगावं लागत नाही.
खरंच स्वामी माझ्या पाठीशी आहेत, म्हणून मी इथपर्यंत आली आज आत्ताच्या गोष्टीला.